शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज शुक्रवार एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. सध्या महाराष्ट्रात कापसाला काय दर मिळतोय पाहूयात श्रोते हो लगेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे सावनेर. आवक आलेली आहे कापसाला तीन हजार सहाशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार पन्नास रुपये, जास्तीचा दर मिळाला सात हजार शंभर रुपये, तर सर्वसाधारण दर चालू आहे सात हजार ऐंशी रुपये. पुढील बाजार समिती आहे किनवट. आवक आलेली आहे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार नऊशे रुपये, जास्तीचा दर मिळाला सात हजार शंभर रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला सात हजार पंचवीस रुपये. पुढील बाजार समिती आहे राळेगाव. आवक आलेली आहे कापसाला तीन हजार शंभर दहा कुं तीन हजार शंभर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार नऊशे रुपये, जास्तीचा दर मिळाला सात हजार पाचशे एकवीस रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला सात हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे भद्रावती. आवक आलेली आहे एक हजार पाचशे एकोणसत्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार एकशे पन्नास रुपये, जास्तीचा दर मिळाला सात हजार पाचशे एकवीस रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला सात हजार तीनशे छत्तीस रुपये. पुढील बाजार समिती पारशिवनी. आवक आलेली आहे एक हजार शेहेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार रुपये, जास्तीचा दर मिळाला सात हजार एकशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला सात हजार शंभर रुपये.